जवळचा संबंध येतो. तर त्या आशयाने विचार करू शकता तुम्ही की इतर कुठल्याही जीवन पद्धतीपेक्षा ती उच्च श्रेणीची निश्चितच आहे. बाकी तुम्ही म्हणाल की राव तुम्ही ग्रामीण भागातले, त्यामुळं तुम्हाला ते भाकरी, लोणचं, उसळ किंवा कांदा किंवा जे काय अवेलेबल आहे शेतामध्ये, कच्ची पानभाजी असेल, फळभाजी असेल, तर मे बी असं समजू शकता तुम्ही की माझं बालपण गेलेलं आहे म्हणून. पण हॉबी फार्मिंग म्हणून एक तुम्ही पाहू शकता किंवा दुसरं एक्सप्लोरर म्हणून एक कॉन्सेप्ट आहे. तर एकंदरीतच जग जे आज नाही का ह्या अनाकलनीय स्पर्धेमध्ये गुंफलं गेलेलं आहे, तर ह्याच्यातून सुटका म्हटलं तर नाही का एक म्हणू शकतो की बाबा अपरिहार्य म्हणून दिवस ते त्यांचा जो काही वर्किंग आहे ते पार पाडतील आणि आठवड्याच्या शेवटी दोन दिवस एक निवांत जीवनशैली म्हणून नाही का ते निसर्गाच्या सानिध्यामध्ये ज्यावेळेस नेमकं अन्न तयार कसं होतं हा आशय ज्यावेळेस पुढच्या पिढ्यांना सांगायचा प्रयत्न करतील, तर त्यावेळेस निश्चितच हे जे कृषी क्षेत्र आहे किंवा हे जी ग्रामीण सगळी आपली जीवन पद्धती आहे ती निश्चितच ते लोक अंगीकारतील, यात यत्किंचितही शंका नाही आहे. तर अशा आशयाचे बीमधले तुमचे वेअरहाऊसिंग म्हणजे कसं की बाबा आज समजा शेतमाल तयार आहे आणि आज समजा बाजारात भाव नाही आहे, तर काय करावं लागेल, तर आपल्याला वेअरहाऊसिंग किंवा कोल्ड स्टोरेजमध्ये तो माल साठवावा लागेल. मग त्याच्या गरजेप्रमाणे की बाबा कुठं तुमचा बेदाणा असेल तर त्याला कोल्ड स्टोरेज, बाकी इतर त्या मानाने फक्त शीत शीतगृहाची गरज नसेल अशा बाकी तुमच्या ज्वारी असेल, तूर असेल किंवा बाजरी असेल, गहू असेल किंवा आता हे कडधान्य सगळे खरीप रब्बीचं एकंदरीत तिथं जर साठवण जर गृहीत धरलं, कारण का की बाजाराच्या जे काही असंवेदनशीलतेला एक चपराक म्हणून उत्तर म्हणून काय करावं लागेल, तर आपल्याला आपली साठवण व्यवस्था काय करावं लागेल आपल्याला, तर ती डेव्हलप म्हणजे विकसित करावं लागेल. किंवा पुढं तुम्ही म्हणाल की फक्त मिल्क चिलिंगच म्हणता तुम्ही, बाकी पोल्ट्री किंवा जे काय असेल, तर एकंदरीतच तसं काही हे नाही. रेशीम उद्योग असेल, पोल्ट्री असेल, तुमचा लेयर्स असेल, जे काही जिथं शेळीपालन असेल, जे काही क्लस्टर आहेत तर त्या सगळ्या क्लस्टरचा विषय पण ढोबळमानाने बोलता बोलता कसं milk warehousing, cold storage, milk chilling म्हणजे ह्याच्यामध्ये असं एक फार सर्वव्यापक येतं. परत प्रत्येकाच्या आपापल्या चॉईसप्रमाणे पुढचा आपण तो आशय घेऊ शकतो. तिसरी गोष्ट सी मध्ये आता जसं सांगितलं की निर्यातक्षम शेती, मग याच्यामध्ये कोण कोण असू शकतं की ज्यांना शेती नाहीये पण शेतीची आवड आहे, तर ते मग काय करू शकतात की भांडवली गुंतवणुकीद्वारे तर नवीन असे आपण <clears throat> काय म्हणू शकतो त्याला की जिथं ऑलरेडी गट शेतीने केली जाते निर्यातक्षम शेती आणि तिथं इतर जे घटक आहेत तर त्यांना जर का काही आर्थिक कारणामुळे त्या ह्याच्यामध्ये समाविष्ट होता येत नसेल तर अशा पार्श्वभूमी आपण भूमीवरती आपण निश्चितच पुढाकार घेऊन निर्यातक्षम शेतीमध्ये आणखीन शेतकऱ्यांना काय म्हण म्हणू शकतो सहभाग घडवून आणू शकतो आणि तिथून पुढं त्याचा एक व्यावसायिक दृष्टिकोनाने पूर्ण दिशानिर्देश करून मार्गक्रमण करू शकतो. आणि सगळ्यात शेवटचा म्हटलं तर डी म्हणजे कुठला पर्यटन व्यवसाय, मग कृषी पर्यटन असेल, जलपर्यटन असेल किंवा तीर्थक्षेत्र, ह्या तिन्ही पर्यटनांना जे पायाभूत सोयी सुविधा लागतात. सोयी सुविधा म्हणजे काय की तुम्ही म्हणताल की यार काय तुम्ही नेहमी म्हणता, एकंदरीतच काय आज जरी मी संध्याकाळी निघायचं म्हटलं आणि उद्या तुमच्या इथं यायचं म्हटलं तर तो पाहुणचार आपला दोस्ती खातीर किंवा मैत्री खातीर तो.